पार्थ वसुंधरा आणि रम्याला खूप ऐकवत असतो. तो त्यांना सांगत असतो की सगळे आनंदात असताना गालबोट लावायची इच्छा फक्त तुमचीच असू शकते आणि मला खात्री आहे हे सगळं तुम्हीच केलं असेल. मला आधीच समजून जायला हवं होतं की हे तुम्हीच केलेलं असणार. हे ऐकून वसुंधरा म्हणते, पार्थ बस झालं, तुझ्याकडे कुठलाही पुरावा नाही. पार्थ म्हणतो, आत्ता पुरावे शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आत्ता तुम्हा दोघींविरुद्ध मी असा सामना होणार आहे आणि मी मात देणारच. इथे पार्थचा आवाज नाही तर त्याचा आत साठलेला संशय बोलतोय. आणि मित्रांनो, जेव्हा संशय शब्दात उतरतो ना तेव्हा नात्यांमध्ये वादळ येणं ठरलेलंच असतं. पार्थ निघून गेल्यानंतर वसुंधरा रम्यावर चढते. ती म्हणते, तुला काय गरज होती सिनेमन कॉफीचा डीपी ठेवायची? रम्या म्हणते, तू कशाला कबूल केलंस त्याच्यासमोर की हे सगळं आपण केलं आहे? तर वसुंधरा म्हणते, कधी कधी चूक मान्य करावी लागते. ती हसत म्हणते, त्याला फक्त एक फेक अकाउंट सापडलं आहे, आपल्याकडे अजून पन्नास आहेत आणि त्याचा संशय कसा दूर करायचा ते मी बघते. तू फक्त काव्यासारखं गोड बोलून सगळ्यांना खिशात टाकायचा प्रयत्न कर, सगळ्यांशी गोड बोल. प्रेक्षकांनो, ही हसू फारच धोकादायक आहे, कारण इथे अपराधीपणाची भीती नाही, उलट अजून खेळ खेळायची तयारी दिसतीये. पण पार्थचं सगळं बोलणं ऐकून रम्याला तर खूपच राग आलेला असतो. रागाच्या भरात सगळ्या गोष्टी इकडच्या तिकडे फेकत असते. प्रेक्षकांनो, रम्याचा हा राग फक्त पार्थवर नाही तर पकडले जाण्याच्या भीतीवर आहे असं वाटतं नाही का? सकाळ सकाळ काव्या पार्थसाठी सुंदर अशी साडी घालून तयार झालेली आहे. आरशात बघून आवरत असताना ती टेडी बोक्याला म्हणत असते की पार्थ देशमुख आज माझ्याकडे बघतच बसतील. पार्थ देशमुख तयार रहा, मी येत आहे तुमची विकेट काढायला. काव्याचं हे वाक्य ऐकून हसू येतं, पण लक्षात ठेवा, खेळ फक्त क्रिकेटचा नाही, इथे मनाचं आणि नात्यांचं मैदान पेटणार आहे. जीवाचा व्हायरल झालेला व्हिडिओबद्दल धनंजय काकांना सुद्धा समजतं. शारदा काकू मुद्दाम त्यांना बघण्यापासून अडवत असतात, पण धनंजय काका काही ऐकत नाहीत. व्हिडिओ बघून त्यांना प्रचंड राग येतो. ते म्हणतात, हा जीवा अजून इथे काय करत आहे? घराबाहेर राहून तो आपल्या मुलीबद्दल बोलत आहे. हा मूर्खपणा करायची काय गरज होती याला? प्रेक्षकांनो, बाप म्हणून धनंजय काकांचा राग समजण्यासारखा आहे, कारण इथे प्रश्न प्रतिष्ठेचा नाही तर मुलीच्या वेदनेचा आहे. शारदा काकू म्हणतात, तुम्ही कशाला चिडत आहात? बायकोची मनवणी करायला एखाद्या नवऱ्याला सुचतात अशा आयडिया, त्याला आपण काय करणार? धनंजय काका म्हणतात, तू काय म्हणत आहेस हे तुझं तुला तरी कळतंय का? या सगळ्यामुळे नंदिनीला त्रास होत असणार आणि आता कंपनीपर्यंत पोचलं म्हणजे मलाही त्रास होणार. नंदिनी फोनवर पार्थला विचारत असते की काव्या नीट पोचली ना घरी? तर पार्थ म्हणतो, अगदी वाजत गाजत घरात आल्या. नंदिनी म्हणते, तुमचा राग मी समजू शकते, पण माझी बहीण आहे ती, काळजी तर वाटणारच. पार्थ म्हणतो, समजू शकतो मी तुमची काळजी, पण आता काव्याकडे बघितल्यानंतर सोळा डिसेंबरचा तो दिवस आणि फोटोज आठवतात, त्यामुळे त्यांच्याशी मी पूर्वीसारखं नाही वागू शकत. नंदिनी म्हणते, मी समजू शकते, पण पुढे जायला काही हरकत नाही. पण पार्थ म्हणतो, या बाबतीत आपले विचार नाही जुळू शकत. सगळं काही विसरण्याचा प्रयत्न सुरू आहे माझा, पण ते फोटो आले कुठून या विचारांनी झोप येत नाही मला.
प्रेक्षकांनो, इथे पार्थ फक्त भूतकाळात अडकलेला नाही, तर सत्य शोधण्याच्या हट्टात आहे आणि हा हट्ट पुढे मोठा स्फोट घडवू शकतो. हे ऐकून नंदिनी सुद्धा म्हणते, तुम्ही बरोबर बोलत आहात, हा बेसिक प्रश्न माझ्याही डोक्यात आला नाही. पार्थ म्हणतो, ती व्हिडिओ एडिट मी केली होती, सगळे फोटोज सगळे व्हिडिओ मी घेतले होते, तर मग ते फोटोज कसे काय आले पेनड्राईव्हमध्ये? यात नक्कीच कोणीतरी छेडछाड केलेली आहे आणि हे शोधून काढलंच पाहिजे. पण नंदिनी म्हणते, शोधून जरी काढलं तरी सत्य तेच राहणार आहे. पार्थ म्हणतो, हो ते खरं आहे, पण हे कोणी केलं आहे ते शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. चूक झाली हे मान्य आहे, पण पार्थ इथे थांबणार नाही, कारण प्रश्न आता भूतकाळाचा नाही तर विश्वासाशी केलेल्या खेळाचा आहे. नंदिनी सुद्धा म्हणते, कुठलीही मदत लागली तर प्लीज मला आवर्जून सांगा. सकाळ सकाळ जीवा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग शूट करत असतो. त्या शूटमध्ये तो सगळ्यांना रिक्षाची ओळख करून देत असतो. तो सांगत असतो की आता हेच माझं जग आहे आणि ही माझी डार्लिंग आहे. नंदिनीचा राग निघून गेल्यानंतर याच रिक्षामध्ये बसवून तिला घरी घेऊन जाणार. प्रेक्षकांनो, जीवाला वाटतं की नंदिनीचा राग काही वेळात ओसरेल, पण काही आठवणी अशा असतात ज्या रिक्षामध्ये बसूनही मागे राहत नाहीत. तितक्यात धनंजय काका तिथे येतात, रागात असतात ते पण. जीवा त्यांना सांगत असतो की मी लाईव्ह आहे आणि माझे व्ह्युअर्स तुम्हाला सुद्धा बघत आहे, तर तुम्ही काहीतरी चांगलंच बोला. तो म्हणतो, आज माझे लाडके रुबाबदार सासरे पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार आहेत, तर बघू आज ते ॲक्शन घेतात की रिॲक्शन देतात. असं म्हणून जीवा कॅमेरा त्यांच्याकडे फिरवतो आणि काय, कॅमेरासमोर आल्यानंतर धनंजय काका अगदी नॉर्मल बोलतात. ते म्हणतात की तू हे जे काही करत आहेस ते बरोबर नाही. हे ऐकून शारदा काकूंना तर हसूच येते. शारदा काकू आणि धनंजय काका तिथून निघून गेल्यानंतर नंदिनी तर जीवाला खूपच ओरडते. ती म्हणते, तुम्ही माझ्या वडिलांची मस्करी करत आहात, कशाचाही सिरियसनेस नाही का तुम्हाला? जीवा म्हणतो, तेवढं कळतं मला, मी काही लाईव्ह वगैरे नव्हतो, मी फक्त प्रॅक्टिस करत होतो, ते अचानक आले म्हणून मी फक्त गंमत केली, हवं तर तू मोबाईल चेक करू शकतेस. असं म्हणल्यावर नंदिनी लगेच मोबाईल चेक करत असते. तर जीवा म्हणतो, तुझा विश्वास नाही का माझ्यावर? नंदिनी म्हणते, विश्वासाच्या गोष्टी तुम्ही नकाच करू. या एका वाक्यात नंदिनीचं सगळं दुःख उतरलेलं आहे मित्रांनो. हसू चिडचिड नाही, फक्त तुटलेली अपेक्षा. ती म्हणते, मी हात जोडते तुमच्या पुढे, हे सगळं बंद करा आणि जा इथून. पण जीवा काही माघार घेत नाही. नंदिनी त्याला विचारत असते की हे सगळं बघून मी तुमच्यासोबत येईन असं वाटत आहे का? कारण सोळा डिसेंबरचा तो दिवस मी आणि माझे बाबा आम्ही नाही विसरू शकत. माझ्या दिवसाची सुरुवात त्या दिवसाच्या आठवणीने होते. बाबा सुद्धा खूप दुखावले आहे, त्यांना हा सगळा बालिशपणा वाटतो. जीवा म्हणतो, ते वडील आहेत, त्यांना हा बालिशपणा वाटणं स्वाभाविक आहे आणि मलाही तो दिवस लक्षात आहे. मला लक्षात आहे त्या दिवशी कशी माझ्या आनंदाला आग लागली. त्यांना माझा बालिशपणा दिसतो, पण त्या दिवसानंतर आलेला शहाणपणा काहीच कामाचा नाही का? दादाशी सुद्धा मेच्युअरली बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही झाला. इथे येण्याआधी फोनवर बोलताना सुद्धा काय कमी रडलो आहोत आपण.
आणि दुःखाला दूर लोटायला हसणाऱ्या हातांचीच गरज लागते. तुझ्या बाबांना जाऊन सांग की प्रेमात शहाणपणाला जागा नसते, प्रेमाच्या दुनियेत वेडच लागतं. तो दिवस त्यालाही विसरता येत नाही मित्रांनो, कारण आनंद जळाल्यावर जो धूर उरतो ना, तो प्रत्येक श्वासात जाणवतो आणि आज जीवा त्याचाच हिशोब मागतोय. हे सगळं ऐकून नंदिनी निघून जात असताना जीवा म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही, तुला जर का माझ्या राग आला आहे तर काल माझ्यासाठी वरण भात का पाठवला? पण नंदिनीकडे याचं काही उत्तर नसतं. घरात धनंजय काका खूपच चिडलेले असतात. ते म्हणत असतात की हा जीवा लाईव्ह जाऊन माझ्या सगळ्यांसमोर हसू करत आहे, आपल्या नंदिनीचे दिंडवडे काढत आहे. शारदा काकू म्हणतात, काय दिंडवडे काढले ते मला पण कळू दे. हा प्रश्न ऐकून कळतं मित्रांनो की शारदा काकूंना एकतर्फी आरोप मान्य नाहीत. त्या आता सगळ्या गोष्टींचा हिशोब मागायला उभ्या राहिल्या आहेत. धनंजय काका म्हणतात, त्या दिवशी तू नव्हतीस, पण एखाद्या तुटलेल्या बाहुलीकडे बघताना कसं वाटेल तसं वाटत होतं. नंदिनीची मोडतोड झालेली बघताना जखम दिसत नव्हती, पण दुःख मात्र भळाभळा व्हावं अशी अवस्था झाली होती तिची. नंदिनीचा विश्वास उडाला आहे सगळ्यांवरून. मी त्या दिवसाचा साक्षीदार होतो, त्यामुळे तू काहीच बोलू नकोस. धनंजय काका शारदाला सोळा डिसेंबरला जे काही घडलं होतं ते सांगत असतात. ते म्हणतात की सगळं बघून मला लाज वाटली स्वतःची. शारदा काकू लगेच म्हणतात, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्याच लोकांशी लग्न करायला लावताना स्वतःची लाज नाही का वाटली? त्या दोघांनी तर स्वतःचा भूतकाळ विसरून आपापल्या जोडीदाराचा हात धरला, ते नाही का दिसत तुम्हाला? लग्नात जे काही घडलं त्याची नीट उजळणी करा धनंजय मोहिते. आपल्या काव्याने गप्प बसून आपली लाज राखली आणि तुम्हाला तिचीच लाज वाटते? त्या गावात जेव्हा नंदिनीची दिंढ निघाली असती तेव्हा जीवानेच वाचवलं आहे तिला, नंदिनीचा जीव वाचवला आहे. शारदा काकूंच्या या वाक्याने भूतकाळ पुन्हा उघडला आहे मित्रांनो, कारण काही आठवणी झाकल्या तरी मिटत नाहीत, त्या योग्य रीतीने समजून घ्याव्याच लागतात. धनंजय काका म्हणतात, पण तिचा जीव वाचवून काय साधलं त्याने? एकदा वाचवून रोज तिनं मरत मरत जगावं अशी व्यवस्था करून ठेवली. हे सगळं बघून नंदिनी त्यांना समजावत असते की तुम्ही उगाच भांडू नका, पण शारदा काकी काहीच ऐकत नाहीत. त्या म्हणतात, तुम्हाला जीवांचे प्रयत्न दिसत नाहीत का? धनंजय काका म्हणतात, हा प्रयत्न नाही, हा बाजार आहे. त्यांच्या नात्याचा बाजार मांडत आहे हा जीवा. मला समजत नाही की त्याला खरंच नंदिनीसोबतच नातं हवं आहे की तिचा वापर करून फुटकळ प्रसिद्धी मिळवायची आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? पार्थला सत्य सापडेल का? की वसुंधरा रम्याचा खेळ अजून लांबणार आहे आणि जीवा खरंच प्रेम करतोय की प्रसिद्धीचा वापर? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचं मत खूप महत्वाचं आहे.